जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा जुने फणसोप, तालुका रत्नागिरी येथील नव्याने उभारण्यात आलेल्या वाचनालयाचे उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी सुधाकर मुरकुटे यांच्या शुभहस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. कुराण पठणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेचे पदवीधर शिक्षक मुनाफ ग्वागरकर यांनी स्वागतपर भाषण करत वाचनालयाचे शिक्षणातील महत्त्व विशद केले व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. प्रमुख पाहुणे मुरकुटे यांच्या शुभहस्ते मुमताज वाचनालयाचे शुभारंभ करण्यात आले. याप्रसंगी डिजिटल वाचनालयाचे देखील शालेय स्तरावर शुभारंभ करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडताना वाचनाचे महत्त्व तसेच त्यांनी वाचन केलेल्या पुस्तकाचे परिचय देत उपस्थितांना वाचन संस्कृती जोपासण्यासाठी प्रवृत्त केले. वाचनालय शुभारंभ प्रसंगी मुरकुटे साहेब यांनी वाचनालयाचे कौतुक करत त्याचे महत्त्व विशद केले. तसेच विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांकडे वळणे खूप गरजेचे आहे असे सांगितले. त्याबाबत त्यांच्यामार्फत होत असलेल्या मोफत मार्गदर्शनाचा सर्व समाजाच्या विद्यार्थ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहनही केले. वाचन संस्कृती जोपासण्यावर भर दिला आणि मुलांना अभ्यासाबरोबरच विविध प्रकारच्या पुस्तकांचे वाचन करण्यासाठी प्रोत्साहित केले. या वाचनालयात उर्दू, मराठी, इंग्रजी भाषेत शालेय पुस्तकांसह विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, इतिहास यासारख्या विविध विषयांवरील पुस्तके उपलब्ध आहेत. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडेल आणि त्यांना वाचनाची गोडी लागेल असा विश्वास सर्व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. शेवटी शिक्षक समीर सोलकर यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला कडला केंद्राच्या केंद्रप्रमुख मस्कर मॅडम तसेच जुने फणसोप जमातुल मुस्लिमींचे प्रमुख पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पालक, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मुरकुटे साहब से गुजारिश करता हूँ कि मुमताज़ लाइब्रेरी का जो है इफ्तिताह करें। एक बार ज़ोरदार तालियां हो जाए।
शुक्रिया. आइए, अंदर तशरीफ रखें सर, आइए.
पुस्तकं भरपूर आहेत सर.
तर ग्रामस्थांनी देखील आपल्याला नवीन पुस्तकासाठी खूप सहकार्य केलेलं आहे.
भरपूर आहेत पुस्तकं.
जवळपास पाचशे पुस्तकं आता आम्ही नवीन आणलेली आहेत. इथे पण आहे, इथे पण आपण जे आपले जीवन शिक्षण वगैरे जे आहे ते शिक्षकांसाठी केलं आहे आणि हे सर्वांसाठी आहे. हा एक मराठी विभाग आहे, ते पण हा जो आहे ग्रामस्थांसाठी आणि इतर पालकांसाठी वगैरे आहे. हा फक्त जो आपला भाग आहे तो फक्त विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे भाग आहेत. मग ते सरपरस्त म्हणजे पालक पालकांसाठी आहे. महिलांसाठी काही विशेष अंक आहेत, म्हणजे आमच्याकडे खातून मशरिक म्हणून असे आहेत, ते पण आपण ठेवलेले आहेत. ठीक है, आइए प्रोग्राम के बाद जो है आप
वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सामईन हज़रात, आज का दिन हमारे लिए बड़ी खुशी का दिन है कि आज मुमताज़ लाइब्रेरी का इफ्तिताह होने जा रहा है। कहते हैं ना, किताब से बेहतर कोई चीज़ नहीं। जी हाँ, वाकई किताब से बेहतर कोई रफ़ीक नहीं। मुझे ये बात इस किताब का मुताला करते वक्त समझ आई। इन दो तीन दिनों में मैंने ये किताब पढ़ी है। मेरी किताब का नाम अपने राष्ट्रपति doctor A P J Abdul Kalam है, जिसके मुसन्निफ़ निरंजन डांगे है। किताब की कीमत अट्ठाईस रुपये है। इस किताब में ये बताया गया है कि doctor A P J Abdul Kalam सिर्फ साइंसदान नहीं थे, बल्कि वो एक बेहतरीन शायर, मुसन्निफ़ और मुफक्किर भी थे। इनका पूरा नाम डॉक्टर अब्दुल गफ्फार ज़ैनुल आबिदीन अब्दुल कलाम था। इस किताब में उनके बचपन के बारे में मालूमात दी गई है। उन्हें बच्चों से बहुत लगाव था। मिसाइल की दुनिया में उनकी मेहनत काबिल फ़ख्र है। मैं मेरे तमाम साथियों से गुजारिश करूँगी कि वो इस किताब को ज़रूर पढ़ें। आज हम सब बहुत खुश हैं कि आज हमारे हक की लाइब्रेरी शुरू हो चुकी है और मैं यकीन दिलाती हूँ कि हम सब इस लाइब्रेरी से इस्तिफ़ादा होंगे। शुक्रिया, अल्लाह हाफ़िज़।
अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सामाईन हज़रात, मुताले इंसान के किरदार को संवारता है और मुझे फ़ख्र है कि हमारी शख्सियत साज़ी के लिए हमारे उस्ताद ने स्कूली सतह पर लाइब्रेरी का आगाज़ किया है। इस मुबारक मौके पर मैंने हाल ही में पढ़ी हुई किताब टीपू सुल्तान का मुख्तसर तज़किरा आपके सामने पेश कर रही हूँ। इस किताब के मुसन्निफ़ प्रोफेसर अब्दुल मगनी है और ये किताब मरकज़ी मकतब इस्लामिया पब्लिशर नई दिल्ली के है, जिसमें हज़रत जिसमें हज़रत टीपू सुल्तान की हालात ज़िंदगी के बारे में इख्तिसार से बयान किया है।
इस किताब में सुल्तान टीपू की वसीयत, शख्सियत और अंग्रेज़ों से की गई जंगों के बारे में मालूमात दी गई है। ये किताब पढ़ने में मुझे बड़ा मज़ा भी आया और मेरे मालूमात में भी इजाफा हुआ। मुझे खुशी है कि मुमताज़ लाइब्रेरी के आगाज़ में हमें ऐसी बेहतरीन किताबें पढ़ने का मौका मिलेगा। शुक्रिया।
बेहतरीन किताब मिली। इस किताब का नाम है फलों की दुनिया। इसके मुसन्निफ़ शायर हैदर बयाबानी हैं। इस किताब में कुल चौबीस सफ़ात हैं। इसमें सब फलों पर नज़में हैं। जो सबसे ज़्यादा पसंद आई वो आम की नज़म है, जो आप सबके सामने पेश कर रही हूँ। कितना अच्छा फल है आम, मिलता है ये सस्ते दाम। कितना अच्छा फल है आम, गूदेदार रसीला भी, खट्टा भी है मीठा भी। कितना अच्छा फल है आम, चटनी शरबत और अचार, इसका मुरब्बा जायकेदार। कितना अच्छा फल है आम, आम रसीली है खुशबू, लंगड़ा भी है रस से भरपूर। कितना अच्छा फल है आम, मिलता है ये सस्ते दाम।
कारण उद्घाटन हे होणारच होतं. सर्वप्रथम अगदी सर्व ग्रामस्थ जवळपास, आणि हा काही छोटा कार्यक्रम नाही, चांगल्यापैकी कार्यक्रम आहे आणि सगळेचे सगळे मन लावून योगदान देत होते. तर मी ज्यावेळेस बघितलं की म्हटलं चांगल्या कामाची सुरुवात आपल्यापासूनच करूया. आणि आपल्या इस्लाम धर्मामध्ये दानाला महत्व आहे हे मलाही माहिती आहे. दानाला खूप महत्व आहे. डोनेट करण्यासाठी आपल्या रमजान महिन्यात तर अगदी भरभरून आपण दान करतो. अगदी तसंच शिक्षणाचं महत्व आणि पुस्तकांचं महत्व आयुष्यामध्ये आहेच. जसं आता एका मुलीने सांगताना सांगितलं होतं की आपल्या कुराणे पाकची पहिलीच आयत असं सांगते, हुक्म देते की शिका. हां, यापेक्षा मोठं म्हणजेच कोणताही धर्मग्रंथ असू द्या, धर्म कोणताही असू द्या, त्याचं सार एकच आहे.